मित्रांनो, या लोकांनी, या जगाने देवाची अवस्था काय करून ठेवलेली आहे. सध्या गणपतीचं विसर्जन सुरू आहे. चार पाच दिवसापासून विसर्जन सुरू आहे, कधी कोणत्या गावामध्ये, कधी कोणत्या गावामध्ये. आणि मित्रांनो, काल एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये एक भक्त गणपतीच्या मुंडक्यावर, डोक्यावर पाय देऊन गणपतीला खाली ढकलत आहे. कोणती भक्ती आहे मित्रांनो? कोणतं हे प्रेम आहे देवाविषयी की तुम्ही देवाच्या मुंडक्यावर चढता आणि देवाची मूर्ती स्वतःच्या पायाने ढकलता? ही भक्ती कोणत्या तत्वामध्ये बसते? आणि शेवटी या सर्वातून होणारं गणपतीचं विटंबन कोणाच्याही मनाला वेदना का होत नाहीत? मित्रांनो, आजचीच पोस्ट आहे, अशोकानंद महाराज कर्डिले आहे, त्यांची पोस्ट पहा. ते काय लिहितात, रामकृष्ण हरी. एक प्रश्न सारखा सतावतोय तो म्हणजे या गणपतीपुढे आचकट विचकट गाणे लावून, अर्थात डीजेवर आवाजाची पातळी सोडून भयानक आवाजात अर्थहीन गाणे लावून विचित्र पद्धतीने नाचणं कोणी बरं सुरू केलं असेल? या डीजेने हार्ट पेशंट दगावलेले आहेत, पण कोणाला काहीच वाटत नाही. गर्व से कहो हम हिंदू है. मित्रांनो, वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत आणि यांचा वारकरी संप्रदायावर भरपूर अभ्यास आहे, यांचा मठ आहे. आणि असं व्यक्तिमत्व अशा पद्धतीने जर कॉमेंट करत असेल आणि एक समाज म्हणून, एक धर्म म्हणून आपण आणि आपला varkari sampraday जर यावर विचार करणार नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, यावरच तुळशीराम महाराज लबडे आहेत, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, फार खरं बोलू नका, धर्मद्रोही व्हाल. कबीरजी म्हणतात, हम भी नकटे तुम भी नकटे, वही मिले एक नकटे तो सब हो गए नकटे. मी अनेक गणपती मंडळाच्या मंडपाचं निरीक्षण केलं, पण एकाही मंडळाच्या मंडपात गणेश भक्ती दिसली नाही. वृक्ष वातावरण, मंडप धुळीने पूर्ण माखलेला, भले मोठे फ्लॅक्स, त्यात गणपती सोडून सर्वांचे फोटो नाव. खूप बोलावं वाटतं पण मनात भीती वाटते, थांबतो. म्हणजे या अधर्माला वारकरी संप्रदायातील लोक आता भीत आहेत. मित्रांनो, इतका हा अधर्म वाढलेला आहे. आणि जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, धर्मा अंगी अधर्म, यालाच म्हणायचं आपण कोणत्या दिशेने जात आहोत, आपला धर्म कोणत्या दिशेने जात आहे. एकीकडे तो टीव्हीवर अनिरुद्धाचार्य एकीकडे कथामध्ये, भागवत कथामध्ये सांगतो की गहू गाईला खाऊ घाला आणि गाईने ते गहू खाल्ल्यानंतर गाय जे शेण टाकेल ते शेण स्वच्छ धुवा आणि त्यातून जे गव्हाचे कण निघतील ते दळून त्याची चपाती बनवून खा. असं केल्याने काय होईल, तुम्हाला जर पुत्र प्राप्ती होत नसेल, मुलबाळ होत नसेल तर ते मुलबाळ होईल. आणि एकीकडे आमचे जगद्गुरु श्री संत tukaram maharaj सांगतात, नवसे सायासे कन्यापुत्र होती, तरी का करणे लागे पती. अशा पद्धतीने सायास करून, नवस वेगळा आणि ह्याला याला सायास म्हणायचं, अशा पद्धतीने सायास करून जर मुलं बाळा होत असती तर नवरा करण्याची काय गरज आहे. म्हणजे मित्रांनो, अशा पद्धतीने ढोंगाचा बाजार भरलेला आहे. आणि अशा ढोंगावर, अशा पाखंड्यावर बोलल्यानंतर आमच्याच varkari संप्रदायातील काही महाराज पुन्हा म्हणतात की तुम्ही बोलतात, म्हणजे काही जणांना आमचं बोलल्यालाही जमत नाही. म्हणजे varkari संप्रदायामध्ये आज दोन गट आहेत. एक गट खरं जाणत आहे, त्याला खरं कळत आहे, त्याला तुकोबारायांचा खरा विचार माहीत आहे, परंतु तो गप्प आहे, या अधर्मावर बोलण्याची त्याची हिंमत नाही. आणि दुसरा गट या उन्मादाचा, या पाखंडाचा समर्थक आहे. परंतु मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात सत्य बोललं पाहिजे. तुका म्हणे सत्य सांगोत, इति रागे तरी येवोत. tukaram maharaj परखड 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 व्यक्तिमत्व होते आणि कोणाच्या बालाही भेट नव्हते. आणि मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा सच्चा पाईक असल्यामुळे शेवटपर्यंत बोलत राहणार. आणि मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगून टाकतो. अनेक जणांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल, मी नेमकं का बोलत आहे, या गोष्टी नेमक्या का मांडत आहे, हे जर तुम्हाला खरंच जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो येणाऱ्या काळातील व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा मी अत्यंत बारकाईने सूक्ष्म पद्धतीने वाचलेली आहे. आणि सध्या varkari संप्रदायाचं काही सन्माननीय महाराज वगळता विरुद्ध पद्धतीने वाटचाल सुरू आहे. आणि त्यामुळे जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा विचार हा varkari sampraday मांडणार नसेल आणि चुकीच्या पद्धतीने पाखंडाचं प्रदर्शन करणार असेल तर मित्रांनो अशा वेळी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा विचार कोणीतरी पुढे येऊन सांगितला पाहिजे, त्यांचा वसा वारसा कोणीतरी पुढे चालवला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही तुकाराम महाराजांचे हे विचार ऐकाल, इतके इतके फार मनाला हळवं करून टाकणारे हे विचार आहेत, माणसाला माणूस बनवणारे विचार आहेत. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने देवाची ही विटंबना म्हणजे देवाची म्हणून देवी अनादर, हे फार मोठं आश्चर्य. हा प्रश्न हा प्रश्न त्या काळामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा पडला होता. अशा पद्धतीने धर्माची देवाची अवस्था आहे. काय फार बोलावं, आपण सुज्ञ आहात, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.